सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचं आहेत, ऐकायचं आहेत. प्रेक्षकांना खूपच सुंदर असा इथे भाग झालेला आहे आणि तो म्हणजेच की आप्पी आमची कलेक्टर. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जी आप्पी आहे ती आता इथे घरी आलेली असते किंवा तिची सुखरूप सुटका झालेली असते. जेव्हा इथे अप्पीची सुटका होते आणि अप्पीची इथे आता सुटका होत असताना मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुनला खूपच जास्त इथे भरून आलेलं असतो, कारण आप्पी आत्तापर्यंत त्यांच्यामध्ये नव्हती आणि आप्पी आत्तापर्यंत त्यांच्यामध्ये नसल्याकारणाने अशा बऱ्याच काही गोष्टी इथे झालेल्या असतात. आता जेव्हा इथे जी काही रिया आहे, रिया इथे अप्पीला पाहते तेव्हा अप्पीला पाहिल्याच्या नंतर आता इथे जी काही रिया आहे ती इथे ह्या सर्व गोष्टी पाहिल्याच्या नंतर तिला मात्र खूपच मोठा इथे धक्का बसत असतो की जी आप्पी आहे, आप्पी मात्र इथे ह्या पद्धतीने आलेली आहे. आणि त्याचबरोबर आप्पी इथे आल्याच्या नंतर आता इथे त्यांना काय करावं, कशा पद्धतीने इथे ह्या सर्व गोष्टी पाहाव्या हे मात्र इथे त्यांना कोणालाच समजत नसतं. कारण काही जरी झालं तरीसुद्धा अप्पीची अवस्था जी आहे ती खूपच जास्त नाजूक होती आणि अप्पीची ही अवस्था एवढी नाजूक असल्याकारणाने आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे ही जी काही आप्पी आहे, आप्पी मात्र इथे एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ती म्हणजेच की मी एवढे दिवस या घरामध्ये नव्हते किंवा एवढे दिवस मी अर्जुनच्या आयुष्यामध्ये नव्हते आणि एवढे दिवस मी अर्जुनच्या आयुष्यामध्ये नसल्याकारणाने आता इथे बऱ्याच अशा काही गोष्टी इथे झालेल्या असतात आणि त्यामुळेच इथे आता जी काही आप्पी आहे, आप्पी इथे हे सर्व काही <coughs> बोलण्याचं आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे ती पाहण्याचं काम करत असते. आता जो काही इकडे अर्जुन आहे, अर्जुन आणि त्याचबरोबर जी काही दीपा आहे, दीपा हे दोघेजण एका मिशनवर गेलेले असतात. ते मिशन म्हणजेच की जीजीचं मिशन असतो आणि त्याला ते पेपर्स इथे हवे असतात. त्यानं इथे विषप्रयोग करण्याचं काम केलेलं असतं. विषप्रयोग इथे पिण्याच्या पाण्यामध्ये त्याने विष टाकल्याच्या नंतर इथे विषप्रयोग त्याने घडून आणलेला असतो. आता इथे त्याने विषप्रयोग घडून आणल्याच्या नंतर आता बऱ्याच काही गोष्टी अशा पद्धतीने इथे झालेल्या असतात आणि त्याचसोबत विषप्रयोग केल्याच्या नंतर आता जे काही दीपा आहे, दीपाचा बहीण आणि त्याचबरोबर जी काही दीपा आहे ह्या दोघांचं सुद्धा बहीण भाऊ इथे तिथे जीजीकडे असतात आणि त्यांना सोडवण्यासाठी इथे ते हा सर्व काही प्रकार इथे ह्या पद्धतीने ते करत असतात.
आता हा सर्व काही जो प्रकार आहे तो ह्या पद्धतीने त्यांनी इथे केल्याच्या नंतर मात्र सर्वांना आता खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो की हे सर्व ह्या पद्धतीने असं कसं होऊ शकतो किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे ह्या पद्धतीने इथे नाही व्हायला पाहिजे. जरी झाल्या तरीसुद्धा आपण ह्या गोष्टींचा आता इथे जो काही सोक्षमोक्ष आहे तो सुद्धा इथे आपण लावला पाहिजे. ह्या ना अनेक गोष्टी आता इथे ते बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहेत. त्याचबरोबर आता इथे जो काही आपला हा आहे अर्जुन आहे, अर्जुन मात्र एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असतो. त्याला आप्पीला पाहिल्याच्या नंतर खूपच जास्त इथे आनंद झालेला असतो. त्याला असं झालेलं असतं की नाही, आता ह्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे झालेल्या असल्या कारणाने आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे हे सर्व काही या पद्धतीने इथे होत आहे. आणि त्याचबरोबर आप्पीला इथे खूपच जास्त भरून आलेलं असतं. जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, आप्पी तुला मी किती शोधण्याचं काम केले, आम्ही तुला कुठे कुठे नाही शोधलं, पण तू आम्हाला इथे कुठेच सापडली नाही आहेस. आणि त्याचबरोबर तू कुठे होतीस, कशी होतीस, तू बरी तर आहेस ना? ह्या एक ना अनेक गोष्टी आता इथे ते विचारत असतात. ह्या सर्व गोष्टींचा आता सोक्षमोक्ष ते मिळून लावणार असतात. आता जेव्हा इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन हा सर्व प्रकार इथे तिला विचारत असतो आणि हा सर्व प्रकार आता इथे तिला विचारल्याच्या नंतर मात्र जे काही आप्पी आहे, आप्पीच्या इथे चेहऱ्याला खूप सारं खरचटलेलं असतं. त्याचबरोबर खरचटल्याच्या नंतर आता तो बोलत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता आप्पे तू बरोबरी आहेस ना, पण आता इथे जी दीपा आहे ही खरी आप्पी नाही, ही गोष्ट मात्र इथे अर्जुनच्या घरी समजलेली असते. आणि ही गोष्ट इथे अर्जुनच्या घरी समजल्याच्या नंतर आता बऱ्याच काही अशा गोष्टीसुद्धा इथे होताना आपल्याला प्रेक्षकांनो इथे पाहायला दिसत आहेत. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही आपला इथे अर्जुन आहे, अर्जुन मात्र एका गोष्टीचा इथे सातत्याने तोच विचार करत असतो. आता मी घरी गेल्याच्या नंतर हे सर्व ह्या पद्धतीने इथे होणार आहे आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे कशा पद्धतीने झालं आणि काय झालं ह्याचा सुद्धा आपण आता इथे शोधसुद्धा लावणार आहोत. ह्या सर्व गोष्टी इथे आता ते बोलताना सुद्धा आपल्याला इथे प्रेक्षकांनो दिसून येत आहेत.
आणि आता प्रेक्षकांनो, जेव्हा इथे आता जी काही अप्पी आहे, अप्पी इथे एका गोष्टीचा विचार सातत्याने करत असते आणि तो म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे नाही केल्या पाहिजे वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर आता इथे अप्पी बोलत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे आणि आता त्याचबरोबर प्रेक्षकांनो, ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे झाल्याच्यानंतर मात्र इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट इथे झालेली असते आणि ती सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजेच की आता जी काही आप्पी आहे, आप्पी ह्या सर्व गोष्टींचा या पद्धतीने विचार करत असते. ह्या सर्व गोष्टींचा या पद्धतीने इथे तिने विचार केल्याच्यानंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे आता तिला घरी घेऊन जाण्यासाठी तयार झालेला असतो. आणि त्याचबरोबर घरी गेल्याच्यानंतर आता खूप काही गोष्टी अशा इथे छान पद्धतीने सुद्धा इथे प्रेक्षकांनो आपल्याला इथे होताना सुद्धा इथे आता दिसणार आहेत. तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याचबरोबर तो तेवढाच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की कशा पद्धतीने आता इथे हे सर्व झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर मात्र जो काही आपला हा आहे अर्जुन आहे, अर्जुन मात्र अर्जुन मात्र इथे त्याच गोष्टीचा इथे सतत विचार करत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं Mira's Voice channel subscribe.